अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आज आहे हे 7 जानेवारी आणि या दिवशी आलेली आहे 2024 या नवीन वर्षातील पहिले सफल एकादशी. सफल एकादशीच्या व्रत केल्याने आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण असतात असं म्हटलं जातं. वर्षामध्ये एकूण 24 एकादशी येतात आणि या प्रत्येकी एकादशीचे महत्त्व हे वेगवेगळे असतं. असं म्हटलं जातं की या एकादशीला आपण व्रत केलं, पूजा केली, तसेच आपण काही उपाय जर केले तर आपल्या सगळ्या मनोकामना सफल होतात. त्याचबरोबर आपण या दिवशी जे पण काम हाती घेतो ते काम आपलं पूर्ण होतं असं सुद्धा म्हटलं जातं आणि जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये भरघोस असं सुद्धा आपल्याला प्राप्त होत असतं. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला असा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, अडचणी, विघ्न, दारिद्र्य येणार नाही. एका रात्रीत आपले चांगले दिवस सुरू होतील आणि आपल्या घराची अगदी भरभरून प्रगती होईल. आपलं नशीब हे बदलून जाईल. असा हा एक अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पहा, आपल्याला हा दिवा जो आहे तर तो आपल्याला संध्याकाळी लावायचा आहे. संध्याकाळी जे लक्ष्मी येण्याची वेळ असते तर त्या वेळेला आपल्याला हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. हा दिवा आपल्याला आपल्या कुटुंबातील अडचणी दूर करण्यासाठी, आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी, आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी करायचा आहे. यासोबतच आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होत नसेल तर हा उपाय केल्यानंतर नक्की प्रगती व्हायला सुरुवात लागेल. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडण होत असेल, मतभेद होत असेल, कल होत असेल, घरामध्ये पैसा हा टिकत नसेल, घरामध्ये व आजारपण हे जास्त वाढलेलं असेल तर हा एक उपाय तुम्ही या सफल एकादशीला नक्की करून पहा. तुमच्या आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्टीमुळे तुम्हाला सफलता मिळेल. प्रत्येक गोष्ट तुमच्या मनासारखी होईल. असा हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर पहा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडंसं गव्हाचं कणिक घ्यायचा आहे. या कणकेमध्ये आपल्याला मीठ घालायचं नाही, हळद घालायची आहे आणि हा एक नवमुखी दिवा आपल्याला तयार करायचा आहे. कणकेचाच देवा आपल्याला बनवायचा आहे.
कारण कणकेचा दिवा हा इतर दिव्यांपेक्षा खूप श्रेष्ठ मानला जातो आणि जेव्हा आपण एखादा उपाय करण्यासाठी कणकेच्या दिव्याचा वापर करतो तेव्हा तो उपाय आपला 100 पूर्ण होतो आणि त्यातून आपल्याला नक्कीच यश प्राप्त होतं असं म्हटलं जातं. म्हणून आपल्याला हा दिवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे आणि हा नऊमुखी दिवा आपल्याला बनवायचा आहे. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला जी कलाव्याची वात जी असते, लाल पिवळा जो कलाव असतो, तर त्याची वात आपल्याला घालायची आहे. कुठलेही पांढऱ्या कापसाची वात वगैरे याच्यामध्ये घालायची नाही. लाल कलवा जो असतो, लाल पिवळा, तर हा तुम्हाला कोणत्याही पूजेचा साहित्य जिथे मिळतं तिथे तुम्हाला हा कलवाचा धागा भेटून जाईल. तर याची आपल्याला वात करून 9 वाते लावायचे आहे. 9 मुखी हा दिवा आपल्याला बनवायचा आहे. यानंतर काय करायचं आहे, आपल्याला एक प्लेट घ्यायचे आहे. प्लेटमध्ये आपल्याला एक स्वस्तिक काढायचा आहे. नंतर यावरती आपले थोडे तांदूळ टाकायचे आहे किंवा फुलांच्या पाकळ्या आपल्याला टाकायच्या आहेत. यानंतर हा 9 मुखी दिवा जो आहे तर तो आपल्या त्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. या दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचा आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायचे आहे आणि हा दिवा आपल्याला आपल्या देवघरांमध्ये असणाऱ्या भगवान श्रीहरी विष्णूंचा फोटो समोर लावायचा आहे. आता भगवान श्रीहरी विष्णूंचा फोटो नसेल तर तुमच्या घरामध्ये बाळकृष्ण यांचा फोटो असेल, प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्ण हे असतातच, तर त्यांच्यासमोर तुम्ही हा दिवा लावला तरी सुद्धा चालेल. बाळकृष्ण असेल तर विठ्ठल रुक्मिणींची मूर्ती असेल तर त्यांच्यासमोर तुम्ही हा दिवा लावला तरी सुद्धा चालेल. आता आमच्या घरामध्ये देवघरच नाही, आमच्याकडे कुठलेही देव नाही, बाळकृष्ण नाही, भगवान श्रीहरी विष्णू नाही किंवा कुठलेच देव नाही, परंतु आम्हाला हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं? किंवा तुम्ही यूट्यूबला लावला तरीही भेटेल किंवा तुमच्याकडे पुस्तक असेल तर त्यातून एकच वेळा आपल्याला विष्णू सहस्रनामावलीचा पठण करायचा आहे. आणि जी पण तुम्हाला इच्छा पूर्ण करायचे असेल तर तुम्ही निश्चितच तुम्ही काही पण आपल्या इच्छा पूर्ण होत नाही. अशावेळी आपल्या नशिबाची साथ प्रयत्न ज्या आहेत तर प्रयत्न करूनही आपल्या इच्छा पूर्ण होत नाही किंवा इतर कुठल्या मनोकामना पूर्ण होत नाही. यासाठी नेहमी आपल्याला नशिबाची साथ मिळावी यासाठी विशेष तिथे वरती काही उपाय जर केले तर आपले प्रयत्न हे कधीही वाया जात नाही. यासाठी आपला हा उपाय करायचा आहे. आणि बघा, तुम्ही हा उपाय केल्यानंतर ना अगदी मनापासून तुम्ही हा उपाय करा आणि त्याचा चमत्कार सुद्धा तुम्हाला दिसून येईल. तुमच्या कुटुंबात काही अडचणी असतील तर ते सुद्धा दूर होतील. यासोबतच तुमच्या आयुष्यात काही अडचणी असतील तर त्या सुद्धा दूर होतील. तुमचे मनात एखादे इच्छा असेल तर ती सुद्धा तुमची पूर्ण होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आहे सफलता एकादशीला करण्यासाठी. यामुळे तुम्ही नक्कीच हा एक उपाय करा. ज्या लोकांना संध्याकाळी आज हा उपाय करायला वेळ नसेल त्यांनी आज सकाळी 12च्या अगोदर केला तरीही चालेल किंवा सायंकाळी 6 नंतर ना जी लक्ष्मी येण्याची वेळ असते तेव्हा केला तरी सुद्धा चालेल. आता हा दिवा दुसऱ्या दिवशी काय करायचा तर हा दिवा तुम्हाला उचलून घ्यायचा आहे आणि एका झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. तिथे जे खाली मुंग्या वगैरे असतात, झाडाखाली कीटक असतात, ते येतात आणि हा दिवा खाऊन जातात आणि त्याचाच फळ आपल्या मिळत असतं. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहिती सोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.